हिवाळा सुरू झाला की ताज्या व हिरव्यागार पालेभाज्या भरपूर प्रमाणात मिळतात. त्यातच मेथीची भाजी म्हणजे सर्वांच्या आवडीची आणि मेथीचे पराठे तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडीने खातात. तर आज आपण असेच मऊ आणि लुसलुशीत मेथीचे पराठे कसे बनवायचे ह्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे मी एक मेथीची गड्डी तोडून तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही मेथी कट करून घेऊया. मेथीची भाजी आपल्याला छान बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात मी अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर चार आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन चमचे धणे घेऊया आणि एक चमचा बडीशोप घेऊया. बडीशोप आणि धन्यांमुळे या पराठ्यांना खूप छान चव येते. तुम्ही जर धणे आणि बडीशोप वापरत नसाल तर नक्की वापरून बघा, पराठे खूप छान टेस्टी होतात. त्यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये जिरं घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे पराठे छान मऊ होतात. आपण तयार केलेलं वाटणसुद्धा यामध्ये घालून घेऊया. तसेच अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट यामध्ये घालूया. तुम्ही इथे लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा तूप घालायचं आहे यामध्ये आणि बारीक कट करून घेतलेली मेथीसुद्धा आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. मेथी आपल्याला छान बारीक कट करूनच घ्यायची आहे, त्यामुळे पराठे अगदी छान होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे सर्व साहित्य आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला एकदाच खूप सारं न घालता थोडं थोडं घालून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैलसरसुद्धा मळायचा नाही आहे, व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे पीठ मळून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून आपण हे पंधरा मिनटं असंच झाकून ठेवूया.
पंधरा मिनिटांनंतर मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता आपण याचा पराठा बनवून घेऊया. एक छोट्या आकाराचा गोळा घेऊन आपल्याला याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. साधी चपाती बनवताना आपण ती चार पुडाची बनवतो, परंतु पराठा आपण दोन पुडाचाच बनवणार आहोत. अशा प्रकारे लांबोळका लाटून त्यावर तेल टाकून आणि थोडंसं पीठ टाकून त्याला प्रेस करून बंद करून घ्यायचं आहे. दोन पुडाचा पराठा व्यवस्थित छान फुगतो. पराठा जर चार पुडाचा बनवला तर तो शेकताना फुगत नाही आणि कडक होतो, म्हणूनच आपल्याला दोन पुडाचा पराठा बनवायचा आहे, जेणेकरून तो छान फुगेल आणि मऊ लुसलुशीत होईल. तर इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे. आपल्याला पराठा खूप जास्त पातळ करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे. आता पराठा शेकून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला पराठा त्यावर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे तूपसुद्धा वापरू शकतात पराठा शेकण्यासाठी. त्यानंतर वरूनसुद्धा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने पराठा झाल्यानंतर आपल्याला त्याला पलटवून घ्यायचं आहे. परत आपल्याला थोडंसं कडेने तेल सोडून घ्यायचं आहे. पराठा बिना तेलाचा शेकला तर तो कडक होतो, त्यामुळे आपल्याला तेल टाकूनच पराठा शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात पराठा इथे थोडासा फुगलेला आहे. चार पुडाचा पराठा केला तर तो बिलकुल फुगत नाही, त्यामुळे पराठा मऊ न होता कडक होतो. बाकी पराठेसुद्धा आपण अशाच प्रकारे शेकून घेऊयात. तर मेथीचे पराठे छान मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी परत मी तुम्हाला एकदा टिप्स सांगते आहे. पराठे बनवण्यासाठी भाजी आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ, त्याचबरोबर एक चमचा तूप घालायचा आहे. पराठा आपल्याला चार पुडाचा न बनवता दोन पुडाचा बनवायचा आहे आणि पराठा आपल्याला तूप किंवा तेल लावून शेकायचा आहे. तर या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा मेथीचे पराठे छान मऊ आणि लुसलुशीत असे बनवा. कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर असेच नवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.